छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न, एका पाईपने एक टाकी चार तासाने भरत असेल तर ती टाकी पाच पाईपने किती मिनिटात भरेल असा प्रश्न आहे. तर बघा कसं सोडवायचं. तर आपण टाईम अँड वर्क ह्या चॅप्टरमध्ये एम डी एच मसाल्याचा कन्सेप्ट शिकलेलो आहे, तर तोच कन्सेप्ट इथे वापरायचा आहे. एम डी एच म्हणजे किती माणसं, किती दिवस डेज आणि किती तास काम केलं भागीला डब्ल्यू बरोबर काय आहे, किती काम केलं, वर्क is equal to असतं एम डी एच. म्हणजे इकडे M one D one H one W one घेतला तर M two D two H two divided by W two अशा प्रकारे ह्याला सॉल्व करायचं आहे, हा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर बघा किती पाईप आहेत काम करणारे सुरुवातीला, तर एम वनमध्ये काय पाईप आहेत तर एकच पाईप आहे गुणीला किती तासात भरते ती टाकी, तर किती डे हटून टाकायचा कारण की दिलेलं नाही, तास दिलेले आहेत, एच म्हणजे तास दिलेले आहेत, तर चार तासात काम करते आणि किती पूर्ण टाकी भरते म्हणजे हा एकच काम झालं बरोबर. एम टू दुसऱ्या वेळेस किती पाईप लावलेत त्यांनी, तर पाच पाईप लावलेले आहेत आणि तुम्हाला इथे डेज दिले नव्हते, फक्त तास काढायचे आहेत, तर किती मिनिटात भरेल, तर मी इथे टी लिहितो की किती टाईम लागेल त्याला, टाईमसाठी टी लिहिला, तर टी बरोबर किती येणार आहे चार, हा पाच इकडे गुणाकारात आहे तिकडे भागाकारात जाईल, तर किती येईल, हा तासामध्ये येईल. आता तुम्हाला कशात विचारलं आहे, मिनिटामध्ये, कारण की हे तासामध्ये होतं तर ह्याला पण तासामध्ये कन्वर्ट म्हणजे याचं जे भागीला जाईल तो तासामध्ये जाईल. आता त्याला मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण काय करत आहोत, तासाचं मिनिटामध्ये कन्वर्ट करण्यासाठी साठने गुणतो आपण, तर पाच एक पाच, बारा पंच साठ, तर बारचोक अठ्ठेचाळीस मिनिट एवढा वेळ त्याला लागणार आहे. ऑप्शन क्रमांक डी ह्याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्हाला मला पाठवायचे असतील तर हा टेलिग्राम ग्रुप आहे. जर कोणाला गरजवंत विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये full chapter wise videos available करून देत आहोत. आणि जर तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड आहे तो बघून घ्या. धन्यवाद.